आज Ahilyanagar शहरामध्ये आद्य क्रांतिगुरू वीर लहुजी चौकात साळव्यामध्ये एक निंदनीय असा प्रकार या ठिकाणी घडला. काही जिहादी प्रवृत्तीच्या एका वृ एका इसमाने या ठिकाणी आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे नाम नामकरण असलेला फलक या ठिकाणी ओढून पाडलेला आहे. या पा घटनेचा मी प्रथमतः या ठिकाणी निषेध करत आहे व प्रशासनाला मी या आपल्या मीडियाद्वारे मागणी करत आहे की ह्या जिहादियांवर एक कठोर अशी कारवाई या ठिकाणी केली पाहिजे, नाहीतर या समाजामुळे समाजाचा उद्रेक उद्रेकाला आपल्याला सामोरे जावे लागेल व या जिहादी वृत्तीला आपण जागीच ठेचलं नाही तर आम्हाला या ठिकाणी कठोर पर्याय उचलावे लागतील. मी असे आपल्या या ठिकाणी आपल्याद्वारे आपणास कळवण्यात येते की.
लाल टाकी रस्त्यावर एक प्रसंग घडला. आमचा लहुजीचा फलक फलक तुटून पडला व एक आरोपी आम्ही आत आणलेला आहे तोफखान्यामध्ये. मला तरी असं वाटतं की याच्यामध्ये काहीतरी मोठं राजकारण आहे. प्रशासनाने या राजकारणाच्या मागचे मास्टर माइंड धुंडावा व आमच्या मातंग समाजाला न्याय द्यावा.
आज अप्पू हत्ती चौक ह्या चौकाला लहुजी वस्ताद साळवे हे जे नाव देण्यात आले आणि ह्या नावाचा जो जल्लोषात कार्यक्रम झाला, ह्या जिहादी वृत्तीला हे काही पटलेलं नसून आणि त्यांनी ह्याच कारणाने आमच्या समाजाची जी भावना दुखवण्याचं काम केलं आज ह्या रात्री दोन तीन दिवसापासून ह्या लोकांनी केलेलं असन, त्यांनी आज आमच्या समाजाची मोठी प्रमाणात भावना दुखवलेली आहे. तरी ह्या लोकांचा जाहीर आम्ही या शब्दात निषेध करतो आणि येणाऱ्या काळात ह्या लोकांना चांगले कठोरात कठोर कारवाई कारवाई व्हावी ह्या आम्ही सगळं समाजातर्फे मागणी करतो. जय लहुजी, जय भीम, जय श्रीराम.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.